पत्रक काढले, ज्याच्यामध्ये राज्यातल्या सर्व बिगर व्यावसायिक असेल, व्यावसायिक असेल, अभ्यासक्रम शिकणाऱ्या विद्यार्थिनींचं शिक्षण मोफत करण्याचं काम त्या ठिकाणी मान्य शिक्षण मंत्र्यांनी केलं. आपल्या कॅम्पसमध्ये बहुतांश कोर्सेस हे जर आपण बघितले तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यां विद्यार्थिनींकडून फी घेतलं जाते. संलग्नित महाविद्यालय जर बघितले, सगळ्या महाविद्यालयांमध्ये विद्यार्थिनींकडून शुल्क घेतलं जात आहे. या विद्यापीठाचा महाविद्यालयांवरती काही वचकच शिल्लक राहिलेला आहे की काय, असा मला प्रश्न या ठिकाणी पडतोय. इथं सर अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, खेड्यापाड्यातून, वाड्या वस्त्यातून, तालुक्यातून या ठिकाणी विद्यार्थी उपस्थित झालेले आहेत. या विद्यार्थिनींना मोफत शिक्षणाची सोय ही नक्की कधीपासून उपलब्ध होणार असा प्रश्न या ठिकाणी विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून मी विचारतोय. दुसरं जर आपण बघितलं, इथं परीक्षा विभाग जर विद्यापीठाचा जर आपण बघितला तर तो पूर्णपणे डळमळीत झालेला आहे. या विद्यापीठाला परीक्षा विभागच नाहीये की काय जणू असा प्रश्न मला पडतोय. मागच्या अनेक वर्षापासून मी पुणे विद्यापीठात बघतोय, मी इथंच शिकलेलो आहे. त्या ठिकाणी कुठलाच निकाल वेळेवर लागत नाही, पुनर्मूल्यांकनाचे निकाल त्या ठिकाणी लागत नाही, फोटोकॉपी विद्यार्थ्यांना मिळत नाही. फोटोकॉपी मिळाली तर ती दुसऱ्या परीक्षा जाहीर झाल्यानंतर त्याचा निकाल लागतो, भरलेले पैसे वाया जातात. फोटोकॉपीमध्ये जर विद्यार्थी पास झाला तर त्याचे पैसे सुद्धा विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होत नाहीये. आता तर हरकत झाली. एक ऑर्डिनन्स विद्यापीठ पास करतं, त्या ठिकाणी पुनर्मूल्यांकनाचे निकष बदलून टाकतं. त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर आपला जो मूलभूत अधिकार आहे, जो विद्यार्थी परिषदेच्या आंदोलनामुळे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना मिळाला आहे, तो पुनर्मूल्यांकनाचा अधिकार अधिकारावरच घाला घालण्याचं काम हे विद्यापीठ करतंय. मला आपल्याला विचारायचं आहे सर, नेमका आपण परीक्षा विभाग चालवतोय की नेमकं काय करतोय? या ठिकाणी जर आपण बघितलं तर इथे एक फरमान निघतं, मुघल मुघलाई चालू आहे की काय असं मला प्रश्न पडतो. एक फरमान जाहीर होतं, कुठल्याही विद्यार्थी संघटनांना आंदोलन करायचं असेल तर आठ दिवस परवानगी. मला सांगा, जगाच्या पाठीवरती कुठली तरी अशी अथॉरिटी आहे का की जी स्वतःच्याच विरुद्ध आंदोलन करण्याची परवानगी देईल? काय हास्यास्पद गोष्ट आहे, हास्यास्पद गोष्ट आहे. बरं, इथं समस्या विद्यापीठात काय सापडतात? उंदरं चावतात विद्यार्थ्यांना, उंदरं चावतात. अरे म्हणजे समस्यांचा दर्जा तरी पुणे विद्यापीठाचं नाव आहे तेवढा तरी असला पाहिजे ना. त्या ठिकाणी उंदरं चावतायत, अळ्या निघतायत, कुठेतरी जेवणामध्ये त्या ठिकाणी किडे सापडतायत. ते विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळण्यासारखं आहे ना सर. नाही नाही, आम्हाला बोलू द्या मॅडम. जर आमचं बोल ठीक आहे, आमचं असं म्हणणं आहे की जर ऐकायचं नसेल विद्यापीठाला, ऐकण्याची भूमिका नसेल ना, आमचं काही म्हणणं. आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आहे. आमच्या आम्ही इथं आंदोलन करणार, बोलणार आणि प्रश्न विचारणार. फुकट इथं काय, इथं आम्हाला काय हे नाही असं नाही होणार, असं नाही होणार, असं नाही.
मी प्रमुख आहे सर, मी मागच्या तीन तासापासून उन्हात चालत आलो, मी एसीत नाही आलेलो. मी प्रमुख मुद्दे इथे पाच पाच मिनिटं मी बोलणार. या ठिकाणी या ठिकाणी जर आपण बघितलं तर विद्यापीठामध्ये पूर्ण वेळ कुलसचिव नाहीये, पूर्ण वेळ परीक्षा नियंत्रक नाहीये, पूर्ण वेळ डीन नाहीये, पूर्ण वेळ वसतिगृह अधीक्षक नाहीये.
थोडंसं मागे या ना.
सगळं विद्यापीठ काय फक्त आपल्याला प्रभारी तत्वावर चालवायचं आहे का? त्या ठिकाणी परमनंट त्या ठिकाणी अधिकारी असणं गरजेचं आहे की नाही? आमच्या समस्या कोण ऐकून घेणार? आमचं म्हणणं त्या ठिकाणी कोण ऐकून घेणार? आपण जर त्या ठिकाणी बघितलं तर विद्या विद्यार्थी परिषदेची वर्षानुवर्षाची जी मागणी आहे खुल्या विद्यापीठ निवडणुकांची, ती मागणी योजना बंधनकारक असावी, त्याचं मानधन सत्तर रुपये प्रति तास असावं आणि फोटोकॉपी जो मागेल त्याला फोटोकॉपी दिली पाहिजे. तो अधिकार आहे आपला, जो मागेल त्याला, त्याला निकष नाही, काय नाही, काय नाही, जो मागेल त्याला फोटोकॉपी, मागेल त्याला रिव्हॉल्युशन.
ताई थोडे मागे आहे ना.
आणि ते फोटोकॉपीचं शुल्क, हे फोटोकॉपी, मी कायद्याचा विद्यार्थी आहे, माहितीच्या अधिकाराखाली हे सगळं येतं. दोन रुपये प्रतिपान असं आपल्याला माहितीच्या अधिकाराखाली सगळी माहिती मिळत असते हार्ड कॉपीमध्ये. आपण चाळीस पानाची उत्तरपत्रिका.
जरा शांत बसलात सर्वांना ऐकायला येईल, ओके, कारण इथे हा ऐकू येणारच आहे काही झालं तरी. तर आपल्या मागण्यांचं निवेदन आम्हाला प्राप्त झालेलं आहे. याबाबत विद्यार्थी केंद्रित मागण्यांचा आम्ही सकारात्मक विचार करू, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना कुठेही अडचण येणार नाही याची निश्चित काळजी काळजी घेतली जाईल आणि लवकरात लवकर आपल्या ह्या मागण्यांवर विद्यार्थी हिताच्या दृष्टीने कार्यवाही केली जाईल.
थोडंसं मागं राहा. कॅमेरा.